महाविकास आघाडी कन्सिस्टंट होती की खोके सरकारच्या विरोधात आपल्या लोकांकडे जायचं आहे. दुसरं इंटरेस्टिंग होतं त्यांच्यामध्ये, कितीही म्हणजे महायुतीमधल्या लोकांनी इन्क्लुडिंग प्राईम मिनिस्टर असतील, इथे देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथराव शिंदे असतील आणि मग अजित पवार जे नंतर जुटले होते, त्यांनी सर्वांनी महायुतीकडनं महाविकास आघाडी म्हणजे किती भरकटलेली आघाडी आहे ना, आगा ना पिछा आहे, इगोमध्ये गुंतलेले आहेत, असा सगळा कॅम्पेन करून सुद्धा ज्या पद्धतीने Sharad Pawar at the age of eighty four फिरले, त्यांनी ज्या साठच्या वर रॅलीज केल्या, काही पर्सनल मिटिंग केल्या आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरेंनी ज्या पस्तीस रॅली केल्या, त्यांनी खरी मुहूर्तमेढ केली.
हे बघा. मला ऐकू आले.
आणि त्याचबरोबर व्हेरी इंटरेस्टिंगली अजूनही आपल्याला ह्याच्या अधोरेखित केलं पाहिजे की काँग्रेस ही नेहमी ढिसाळ, झोपलेली, अंतस्थ प्रचंड हेवेदावे असणारी अशी जी एक पार्टी आहे, त्या पार्टीनी कधी नव्हे ते एकावरनं जे काय तेरा सीट मिळवलेलं आहे त्याचं credit no doubt Rahul Gandhi यांची झालेली भारत जोडो यात्रा आणि त्याचबरोबर त्यांनी जो एक इम्पेटस मिळाला, सबंध पार्टी ऑर्गनायझेशन ज्याला म्हणतात ना, ढवळून निघाली, त्याचा हा परिपाक असं म्हणावं लागेल.
अगदी.
आता चर्चा पुढे इंटरेस्टिंगली हे सर्व करत असताना सुद्धा महायुतीमध्ये जो ॲरोगन्स होता, मोदी है तो मुमकिन है, मोदीच गॅरंटी चालणार आहे, हे जे सतत आणि राम म्हणजे ते काय घोषणा इतक्या जोरात द्यायचे, म्हणजे बावीस जानेवारीचा तो तिथे मुहूर्तमेढ झाला, ते उद्घाटन झालं, त्यानंतर असं होतं की ते राम चालणार, राम दिसलाच नाही, नंतर हिंदुत्व दिसत नाही, फक्त प्राईम मिनिस्टर सारखं बोलत होते हिंदू मुस्लिम, मुजरा काढला. असं असताना सुद्धा शरद पवार, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे पर्टिक्युलरली हे कोर इश्यूवर अवलंबून राहिले. अनएम्प्लॉयमेंट, बेरोजगारी, प्राइस राईज, शेतकऱ्यांची दुर्दशा आणि त्याचबरोबर Maharashtra ची जी एकूणच जी आताची परिस्थिती होत चाललेली आहे की जिथे क्लेम केले जातात Maharashtra नंबर वनच आहे हो, तो कधी नव्हताच मागे. हे पॉलिटिकली बोलायला ठीक आहे, मी हे सतत फॉलो करतोय. फडणवीसांनी परवा सांगितलं ते एफडीआयचे आकडे हे जगजाहीर आहे, त्यांनी सांगितलं आणि बिंबवलं म्हणून काय त्या सरकारचं कर्तृत्व असतं, कारण सरकार हे कंटिन्युअस प्रोसेस आहे. असं असताना सुद्धा Maharashtra मधले जे येणारे प्रोजेक्ट जाणं या पद्धतीने आपण Maharashtra चं जर इम्पॉर्टन्स कुठेतरी घालवतोय का? कारण आता ज्या अरुण जेटलींनी कॉपरेटिव्ह फेडरलिझम आणि कॉपरेटिव्ह एकूणच हे कॉम्पिटेटिव्ह फेडरलिझम आणलेलं होतं, त्याच्यात इतर राज्य आपल्या बाजूनी आता कॉम्पिटिशन मध्ये उतरली, आपल्याला त्याच्यात तगायचंय ते कुठे दिसत होतं. हे सगळे मुद्दे जे कॅम्पेनिंग मध्ये इफेक्टिव्हली महाविकासनी जे लढवले त्याच्यात फक्त महायुतीकडनं काय होत होतं, pm narendra modi यांना तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर करायचंय म्हणून आपण लढायचंय आणि म्हणून आपण एकत्र आलोय. दुसरा काय होतं, डबल इंजिन असलं की डेव्हलपमेंट होते, त्यात सुप्रिया सुळे असतील, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, ही अखंड थिअरी डिमॉलिश करत होते. असं अजी काही नाही, डबल इंजिन असलंच म्हणजे काय फंड्स येतात किंवा वगैरे, फंड्स आणू शकतातच, कारण ही काय स्वतःची प्रॉपर्टी नाही. All the central taxes, state taxes मिळून जेव्हा एकत्र सेंट्रलकडे जातो त्या पूल मधनं जे येतात आणि मग बजेटरी याच्यात येतात, तोच एक भाग असतो. आणि तिसरा इंटरेस्टिंग, हे सर्व करत असताना सुद्धा मला असं वाटतं वोटर्सनी डेफिनेटली ह्याच्या विरोधात हे केलेलं आहे की ज्या पद्धतीने, म्हणजे स्वतः फडणवीसच बोललेत ना, मी परत आलो पण दोन पक्षांना फोडून आणि दोघांना घेऊन आलेलो आहे. मला असं वाटतं ते कुठेतरी it has not gone down well among the voters who have definitely, म्हणजे ज्याला म्हणतात ना कास्टिगेट केलेलं आहे या महायुतीला. आणि आणखीन एक इम्पॉर्टंट मेसेज इथे जो जाणवतोय इतके वर्ष आपण इलेक्शन कव्हर करताना, की फर्स्ट टाइम या संबंध याच्यामध्ये मुस्लिम, दलित आणि basically S C, S T, tribals आणि सेक्शन ऑफ ओबीसी यांना नक्की असं वाटायला लागलं होतं की चारशे पार म्हणजे त्यांचं जे एक्झिस्टन्स आहे ते संकटात येईल, constitution मध्ये बदल झाला तर रिझर्वेशनला ठेच पोहोचेल आणि याचा परिपाक म्हणून हे सगळे जुटके महाविकासच्या बाजूने उभे राहिले. म्हणजे मी काय हंड्रेड पर्सेंट राहिले असं म्हणणार नाही, पण सेक्शन ऑफ मेजॉरिटी सेक्शन राहिलं which असेल. आणि हे काउंटर करताना नरेंद्र मोदी, अमित शाह पासून ते फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या शंभर टक्के हे कसरत करावी लागत होती, हे तर शंभर टक्के दिसलंय. आणि फक्त दुसरे कोणीच नाही किंवा इथे फडणवीस दुसरे कोणीच नाही, आणि मग एकनाथराव शिंदे ते त्यांच्या परीने करत होते, पण तिघही आणि मग अजित पवार म्हणून असं कुठेतरी एक शो ऑफ युनिटी करायला कुठेतरी कमी पडले असं वाटतं विजवी महाविकास आघाडी. आणि शेवटचं फक्त सांगतो, परत चर्चा आपण चालू ठेवू. हे सर्व करत असताना Maharashtra मध्ये सतत एक राजनीती अशी आपण बघितलेली आहे, बिंग अ प्रोग्रेसिव्ह स्टेट, की you know opposition जो असतो तो रायवल म्हणून ट्रीट केला जायचा. गोपीनाथराव काय शरद पवारांच्या वेळेला आम्ही त्या हाऊसमध्ये होतो, बाहेरही होतो, ती तेवढ्या पुरती असायची, पण it was not to be an enmity, ते शत्रुत्व नव्हतं. आताच जे bjp कडनं दुर्दैवाने जे एकूण संबंध पेंट केलं होतं, बाकीचा पुढचा म्हणजे तो शत्रूच आहे, त्याला ठेचलंच पाहिजे अशी भाषा जी एकूण बोलली जात होती, मला असं वाटतं ती वोटर्सना रुचलेली नाही. त्यामुळे ह्या सर्व ह्याच्यात आजचा जर परिपाक किंवा एक जसं कन्क्लुडिंग करायचं असेल तर एक, महाविकास आघाडीनी कोर इश्यूवर फोकस केलं. महाविकास आघाडीनी जी रिझेंटमेंट होती एस सी, एस टी, ट्रायबल्स आणि ओबीसी मध्ये की constitution बदललं जाईल, अबकी बार वगैरे वगैरे केलं तर त्याच्या बरोबर एनकॅश केलं. आणि तिसरं इंटरेस्टिंगली महाविकासनी केलं असेल तर हे सर्व करत असताना महायुती ज्या पद्धतीने किंवा BJP इन पर्टिक्युलर अपोजिशनला टार्गेट करते, अब्युज ऑफ सेंट्रल एजन्सी करते, हे बरोबरच होणार नाही, त्याच्या विरुद्ध आवाज उठवला, त्याला वोटर्सनी पसंती दिली दिसते. Now as far as Mahayuti is concern, Mahayuti कन्सर्नला खरं तर म्हणजे असं सगळंच होतं ना त्यांच्यामध्ये. पहिलं नरेटिव्ह काय होतं? अठ्ठेचाळीस शून्य, नंतर नरेटिव्ह आलं पंचेचाळीस प्लस मिशन, नंतर नरेटिव्ह चालू केला पस्तीस, आणि नंतर हे सर्व करत असताना होतं कितीही म्हणाले ठोकून घे करूया, महायुती ही वरचढ होणारच. परवाला तर म्हणजे आशिष शेलारांचं तर स्टेटमेंटच आहे ना, महाविकास आघाडीने अठरा तरी मिळवून दाखवाव्याच, नाहीतर म्हणाले मी निवृत्त होईन वगैरे वगैरे वगैरे, हे सगळ्या बोलायचे असतात.
भुजबळांनी पंचेचाळीसचा दावा कसा केला परवा?
ऍब्सोल्युटली. तर हे सर्व करत असताना मनोज, मला असं वाटतं की एका इम्पॉर्टंट अशा महत्वाच्या इलेक्शन प्रोसेसमध्ये वोटर्सनी आपल्या कॉन्शियसला धरून मतदान केलं आणि तेच मतदान आता ज्या पद्धतीने त्याच्या शेपमध्ये जे आता बाहेर रिझल्ट त्याच्यावरनं दिसलंय, government is a continuous process, ती राहणारच आहे. पण ती करत असताना जे रुलिंग पार्टी म्हणून बसतील ते देशाचा सर्वांवश्यक जे म्हणतात ना कन्क्लुझिव्ह आणि इन्क्लुझिव्ह आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह असा जो देणारा एखादा एक निर्णय घेतील आणि त्यामध्ये असं मला वाटतं आता जरी bjp फॉर्म करत असेल तरी सुद्धा नाव म्हणजे जे छातीवर हात ठेवून बोलले होते एक ही मोदी काफी है, मला असं वाटतं त्याला कुठेतरी आता कीळ बसेल. कारण it's ultimately a participative democracy, त्याच्यामध्ये अपोजिशन जे आता तगडं म्हणून तिथे उभं राहणार आहे, समोर असणारे क्वेश्चन करणारे, तर एखाद्या पार्लमेंटरी डेमोक्रेसीला जेव्हा पुढे नेताना ही इन्क्लुझिव्हिटी ही कॉम्प्रिहेन्सिव्ह त्याच्यामधलं पार्टिसिपेशन वाढेल, अशा प्रकारची आता मला आजच्या रिझल्टनी आशा वाटायला लागलेली आहे.
अगदी.